छान आहे का नाही हॉटेल?
भारीच आहे.
चला बसा.
चला चला बसा. काय तुमचं का बरं इतक्या घाईत फोन करून बोलून घेतलं?
अहो तुमच्यासोबत जरा महत्वाच्या विषयावर बोलायचं होतं.
बरं बोला.
म्हटलं गावात नको, गावात लोक पाहतात, दोघं बोलताना आणि मग संशय घ्यायचा, सुजाताबाई चेअरमनलाच बोलत आहेत वगैरे. म्हटलं निवांत तिकडे हॉटेलमध्ये बसून मग विषय घेऊ आपण.
हा का, बोला ना मग काय बोलायचं.
हा बोलायचंच आहे, पण आपण काय करू, एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आलोय ना, तर अगोदर तर काहीतरी खाऊ मग बोलू.
तसं आता मला काही भूक नाही बरं का, पण बघू काय आहे इथं.
अहो चेअरमन म्हणतायत म्हणून खा. आता तुम्हाला एवढं कशाला आणलंय मी हॉटेलमध्ये?
बरं बोलवा त्यांना, सांगू काहीतरी.
ओ कोण आहे इकडं? हा या इकडे.
काय स्पेशल इथं?
स्पेशल मिसळ पाव आहे, रस्सा वडा आहे.
मिसळ द्या मग.
किती? दोन?
हा दोन.
आणखी
चालू 5 मिनिटं.
हा हा बरं बोला ना पटकन, काय बोल.
अहो बोलू, एवढी काय काय आहे तुम्हाला, बोलू ना जरा आपण, थांबा ना.
नाही वेळ वाचला असताना म्हणून म्हणलं.
अहो खाता खाता तुम्हाला कुठं जायचंय का? एवढी काय काय करताय तुम्ही? निवांत जाताय मग मग असू द्या, मी मिसळ आली का खाता खाता बोलू ना आपण.
जायचं कुठं नाही, काम आहे मला थोडं घरी. बरं.
आणि काय थांबायचं असतं चेअरमन सोबत?
सरपंच, मला लय भूक लागली, एखादा वडा बिडा खाऊ घाला ना.
हा, एका वड्यात तो भागत असतो बाई.
नाही.
मला माहिती आहे, अगोदर वडापाव खायला घेऊन जाशील, नंतर भेळ वाढन, चहा वाढन, क्रीम रोल वाढन, मला माहित नाही का?
मिसळ.
बरं बाबा चल मिसळ खा चल.
हॉटेल भारी केलंय यांनी.
हा
हो सुजाताबाई तुम्ही लवकर आतमध्ये जाओ, ते गंठ्यान सरपंच इकडे जीव राहिलेत.
का? हा मग काय होतं?
अहो तुम्ही जा ना प्लीज प्लीज, मी सांगतो नंतर तुम्हाला.
काय हो चेअरमन तुमचं?
अहो मी नंतर सगळं सांगतो तुम्हाला, पहिलं आतला लापा, तुम्ही तिकडे जाऊन लापा.
एक तर परत सांगायचं म्हणून आणि
अरे हे कशाला नेमकं आता आले असतील बरं इकडे, टायमाला गोळ करते सरपंच गंठ्या.
तुम्ही इथं?
ग्रामपंचायत काही काम नाहीत का सरपंच तुम्हाला?
अहो तसं नाही, या गंठ्याला आहे ना काहीतरी खायची सन्नक आली, इथं घेऊन आला मला, म्हणला मला वडापाव खायचा आहे.
हा
मग आलो बा म्हणलं इथं आता काय,
त्याला काही नुसतं भोगबळीच येते एक.
एक काम करू आपण चहा घेऊ मस्तपैकी, आणि तुमच्या चहाचं मी बिल देणार बरं का?
काय आता चहा आम्हाला काय गोडच काय आता, काही आमच्या तोंडाची चवच गेले,
का बरं काय झालं? आमच्या सोबत चहा तुम्हाला कडू लागतो का काय?
कडू नाही लागत, पण आमचा सगळा मुडच गेला आज.
मग
आम्हाला काही खाऊ वाटत नाही, चहा नाही प्यायचा आम्हाला, नसन प्यायचा आम्हाला.
कशामुळं काय झालं? बरं बरं, मग आम्ही एकट्याने प्यावा का सांगावं तुम्हाला बी?
आता ग्रामपंचायतच आहे म्हणले पिऊ तेवढा ना काय आता.
ग्रामपंचायत नाही माझा आहे.
हा
अशोक भाऊ दोन चहा पाठवा.
आणि लवकर पाठवा.
आणि मला
तुला काय पाहिजे ते सांग, जा जाऊन सांगून ये.
हा ए अशा भाऊ यांना लवकर दे, आणि फार बिजी माणसं आहे, त्यांना लवकर जावं लागतं.
काय चाललंय चेअरमन सध्या?
काय चालायचंय, सोसायटी चालली, खतं वाटप केलंय सगळं, तुमचंच काय चाललंय ग्रामपंचायत?
बर, आमचं काय नाही, आमचं काय चालायचंय, लोक येते पाणीपट्ट्या घरपट्ट्या भरी देतात जाते, दुसरं काय.
हा
थंड नको भाऊ काहीतरी. अयो सुजाताबाई,
बसा, बसा, सांगू नका कोणाला.
इथं काय करता तुम्ही?
अहो मी आले होते इकडे, सांगू नका कोणाला मी इकडे. हा, मी तुम्हाला नंतर बिस्किट देईन दोन.
का बरं? नक्की ना?
हा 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 हा, दोन पुढे.
दोन पुढे हा, दोन बिस्किट.
सांगू नका.
लपा लपा मग लपा.
हा, नका सांगू हा.
हा हा. नाही नाही,
येस येस.
मला कळालं, मला कळालं, चोरीचा मामला हळूहळू बोंबला.
काय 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 कळालं तुला? बर बर बर, मग गप गप. हा
मला आहे ते पोंगे खायची ते.
घंट्या, बर खा बाबा खा. काय आता?
ते द्यावं एक.
ए दे रे बाबा अशोक दे.
तुला आज जाऊन ऑर्डर दे म्हणलं होतं.
आज गेलो ते, अहो हे जे इकडले अलीकडले आज गेलो तो, पण ते मिस्टर आहे ना तयार होऊ राहिले. त्यांना सांगितले एक मिसळ आणि एक 20 पाव.
हो का, 21 पाव.
हा.
काय?
200 घेतो पावशेर बांधून घरच्यांना मग काय होईल?
हा हा,
आज आजी.
ए कामल्या भाऊ भाऊ इकडं इकडं
काय रे?
चला घंट्या बोली तुझी.
काय रे गंठन?
बस ना. काय खायचं भाऊ भाऊ?
नमस्ते सरपंच.
काय रे,
काय खायचं?
काय खायचं?
अरे पण ते आले त्यांचं ते खाते ना.
एखादा वडापाव सांग.
अरे काय वडापाव खातो ते 20 रुपयाचा.
मग
मिसळ सांग, मिसळ 50-60 रुपयाची मस्त पैकी.
हा दोन मिसळ आम्हाला मस्त पैकी.
हा, लिंबू बिंबू कांदा बिंदा कापून थोडा.
घ्या ना, चांगलं लागत घ्या.
नाही नाही, तू खाय.
तुम्ही घ्या.
हा का का मिसळ खातो ना आम्ही आता.
अरे पैसे असले तर खा, ते काय देणार आहे?
आम्हाला काय काय सांगितलं, आम्हाला बोललं त्याने.
खाऊ दे ना त्यांना, नाही तर आतमध्ये बेसिंग आहे, बेसिंग आतमध्ये तिथं हात धुवून.
खाते. नाही नाही, काय आता सकाळीच आंघोळ्या केल्या असतील तुम्ही, मग काय त्याला खा आपलं इथं
हा,
हा, एवढं काय खराब नाही.
इथंच खा. हा खा. तिकडं काय बेसिनला का ताटात हात धुवायचे इथं. काय मालक काय म्हणले तर चेअरमननी सांगितलं म्हणायचं, बिंदास खा.
बिसलरी सांगा ना, आम्ही बिसलरी पाणी पित नाही.
अरे वड्याचा पाणी पिणारा तू असं दारीतलं इथं बिसलरी प्यायला फुकट असलं म्हणून हे त्या जगातलं पाणी
तिकडं मी आतून आणतो बिसलरी.
जागेवर येईन, बिसलरी जागेवर येईन. बसा तुम्ही. अशोक बिसलरी आणून दे.
पाणी बाटलं तर का?
हा.
घंट्या अजून काहीतरी सांग ना.
काय सांगायचं?
सोनपापडी आहे का? सोनपापडी
सोनपापडी द्या 3-4.
अरे गोड खाऊ नाही लय, ऐक ना.
मला तिखट खाल्लं गोड लागत नाही तर मी असा हायबर होतो.
अरे पण लय गोड खाऊ नये, डायबिटीस होतो, मधुमेह.
लिंबू प्या, त्याच्यावर माहिती गोडपणा कमी होईल.
हा हा,
लय गोड आहे खाना.
नाही नाही, आमचा कार्यक्रम नंतर होणार आहे, आम्ही नंतर खाणार, तुम्ही खा.
आपल्यासोबत खायचं नाही, आमचा चहा सुद्धा प्यायला ते
हा होय.
असं होय. काहीतरी काहीतरी विशेष असेल त्यांचं.
चहा कडू लागन म्हणले.
विशेष काय नाही, आम्ही नंतर आहे.
असू द्या असू द्या, काय करायचं आम्हाला?
आणू का मी होय?
हो झाली का मिसळ?
अजून सोनपापडी आणू का?
अरे जागेवर येईन तू बस, मिसळ खाल्ली ना जागेवर सगळी येईन, उठू नको.
फक्त ऑर्डर दे गांठ्याला सगळं येईल. आपल्याला थोडं पैसे द्यायचे.
हा घंटर आहे ना.
नाही नाही, भारी भारी.
मग खाल्लं रे तुम्ही, नाही नाही म्हणता म्हणता काम सकाळी जेवलेच नव्हते काय?
गंठन गंठन कृपा आहे आज आमचं.
हा, अन्नदाता सुखी भव.
झालं ना आता का काही राहिले आता?
बडीशेप.
ते फुकट देते ना बिलाच्या वेळेस.
हा का?
राहू दे.
आईस्क्रीम खायची आहे की होय?
अरे खाऊ तू सांगत असलं तर आपल्याला काय
अरे
अरे चहा पिलं कोणी आईस्क्रीम खाल्ली होती का बाळ्या? हा?
फुकाट भेटत आहे म्हणले काही खावा तर.
तू आजारी पाडशील त्यांना, मारशील, काही नको खाऊ घालू.
आता मी तुझं बिल देणार होतो, आता हे बिल कोण द्यायचं गंठ्या?
ते द्या ना.
हे चेअरमन कुठे बिल देत असते? काही सांगत आपलं.
चोरीचा मामला.
देणार देणार, जाऊ द्या. गावातले माणसं आहेत आपले, कार्यकर्ते आहेत आपले, येतात कधी बी उपयोगी, आजही उपयोगी येतील.
बरं ठीक आहे, चहाचे बिल मी देतो, बाकीचं बिल चेअरमन देते, बरोबर?
राहू द्या.
हा.
जातो मी आता.
जाऊ मी पण जाऊ.
जा.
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 चला हो, धन्यवाद हा.
जरा महत्वाचं बोलायचंय.
चेअरमन येता, धन्यवाद.
हा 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 गंठन कुमार.
हो हो, तेरी भी चुप मेरी भी चुप.
हा हा, कुठं काही बोलू नका.
या चहाचं बिल मी देईन म्हणतोय,
आनंदाने द्या, आनंदाने.
पण आम्ही सुद्धा एक गोष्ट बघितलीये.
तुम्ही सुद्धा बघितली?
हा
आता सरपंच तुम्ही बघितली तर मग एवढा खर्च कशाला करायला लावला मला? अगोदरच सांगायचं ना.
चेअरमन, हे भुकेलेले जीव तुमच्या अन्नदानामुळे तृप्त झाले, आलं का लक्षात? बरं आता मी निघू का? बिल देता ना चहाचं?
हा देतो आता, चहाच देतो आणि सगळेच देतो.
<laughs>
याला तुम्ही अगोदरच सांगायला पाहिजे होतं मला, म्हणजे एवढा खर्च झाला नसता.
कधी कधी चांगल्या कामासाठी ब्लॅकमेलिंग करावं लागत ती.
हा या आता मग काय.
चला येऊ का? घरी सांगणार नाही नका टेन्शन घेऊ, एवढं बिल द्या.
हा तेवढं करा, बिल देतो पण ते घरी नका कळू देऊ.
हा हा चालेल चालेल, चला येऊ का?
हा या मग आता काय.
गेले वाटतं सरपंच. काय करता चेअरमन?
पस्तावा.
बरं ते पछतावा नंतर करा, पहिले मला मिसळ आणि चाट पाव सांगा.
मिसळ आणि चार पाव.
हा, अजून खाल्लं ना तर सांगते ना.
अजून? ठीक आहे.